कठोर परिश्रम, सखोल अवलोकन व प्रशासकीय कामाची उत्तम जाण असणाऱ्या सुभाषराव चव्हाण यांचा जन्म उबळे या गावामध्ये अर्जुनराव चव्हाण व सकवारबाई चव्हाण यांच्या पोटी सात सप्टेंबर रोजी झाला. आज वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी मागे वळून बघताना सुभाषरावांनी जे वैभव उभे केले आहे ते अचंबित ठ करणारे ठरत आहे. ज्या सहकाराकडे कोकणामध्ये दुर्लक्ष केले जात होते, त्याच कोकणामध्ये सहकार सम्राट अशी बिरुदावली मिरवत सुभाषराव चव्हाणांनी आपलं सहकारातील साम्राज्य सिद्ध करून दाखवलं आहे. मुंबई विद्यापीठातून अर्थशास्त्र हा विषय घेऊन पदवी संपादन केल्यानंतर रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी अधिकारी म्हणून रुजू झाले. आर डी सी बँकेमध्ये केवळ आठ वर्षाच्या कालावधीमध्ये असिस्टंट इन्स्पेक्टर म्हणून ते सेवानिवृत्त झाल्यानंतर एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचं बीज रोवलं. या बीजाचा आज वटवृक्ष झाला असून केवळ कोकणातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच रायगड आणि इतर ठिकाणी पन्नास शाखांद्वारे ते आपल्या चिपळूण नागरी पतसंस्थेचा कारभार हाकत आहेत. दररोज या कारभाराची आढावा घेतल्याशिवाय सुभाषराव चव्हाण यांना चैन पडत नाही. या पतसंस्थेच्या अनेक उपक्रमांमध्ये माजी मुख्यमंत्री शरद पवार, नारायणराव राणे सहकार मंत्री तसेच विविध मंत्री आणि सहकारातील विविध मान्यवर यांनी भेटी देऊन त्यांच्या कार्याचा अनेकदा गौरव केला आहे. त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देताना त्यांना निरोगी आणि सदृढ दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात येत आहे. त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त प्रवीण दरेकर मुंबई बँकेचे अध्यक्ष चिपळूणमध्ये येत असून त्यानिमित्ताने आयोजित समारंभामध्ये त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होताना त्यांच्या कार्याचा गौरव देखील होणार आहे. सुभाषराव यांनी केलेले काम हे इतिहासामध्ये नक्कीच लिहिले जाईल असे यानिमित्त सांगावेसे वाटते.